तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? तर बरंच असेल बघा. तर आमचा रुद्रा बघा काय तर बसलाय जेवण करत कसा. त्याची चालली खिसणी सोबत मस्ती. कसा खिसणी सोबत मस्ती करत करत बसलाय बघा खात. त्यानं लय दमवलंय बघा. तर मी करायला लागले चहा. काय ते चहा उकळायला ठेवलाय, दिसला का? काळा चहा पी वाटायला लागलाय म्हणून काळा चहा केलाय बघा या प्यायला सगळ्यांनी. दिवस पण मावळायला लागलाय, थंडी पण वाजायला लागले. मग म्हणलं मस्तपैकी गरम गरम चहा पिऊया, है ना रुद्रा? रुद्राची चालली खेळायची खायची सुरुवात. चपातीन वरण खात होता, नुसतीच कोरडी चपाती खायला लागला. मग मी म्हणलं खा नुसतीच आता, ती डाळ डाळ राहिलेली दिली बघा नुसतीच डाळ डाळ मग खायला. शिजत आलाय चहा. चहा आणि पार्ले बिस्किट खावतो म्हणलं, जरा खा वाटायला लागलं ना. बिस्किट, पार्ले बिस्किट खा वाटत नाही, पण आता काय कधी कधी खा वाटलं का खायचं. रुद्रा ह्याच्यावर कोण आहे रे? हे तुला माहित आहे कोण आहे? कोण असल ती? तुझी बहीण असेल. <laughs> तुझ्यासारखीच दिसते ना, आमच्या रुद्रासारखीच दिसते ती. मुलगी आहे का मुलगा आहे सांग बरं मला ह्याच्यावरचा.
मुलगी.
किती रुपयाचा आहे? पाच रुपयाचा. अगोदर किती, या अगोदर रुपयाला, म्हणजे मी पाचवीला का कितवीला होती ना त्यावेळेस ना ही पुडा मिळायचा एक रुपयाला, एक रुपयाला एक रुपयाला मिळायचा. आणि आता दहा रुपयाला मिळतो ना तेवढा पुडा पाच रुपयाला मिळायचा. दहा रुपयावाला बघितला का तो बिस्किट पुडा मोठा? ती ना त्यावेळेस पाचला मिळायचा आणि ही पुडा रुपयाला मिळायचा.
आधी तू पाचवी सहावी तुझी तवर रुपयाला.
आता ह्याचं बघा की डबल टिबल पैसे झाले एवढं पुडाचं. तर चला आता चहा पेतो. प्यायचा का चहा रुद्रा? शिजला की चहा उरक लवकर खा तेवढं. मग चिलट एक डास एक लय फिरते ती, फॅन चालू करायला पाहिजे है ना. नाही थांब, चहा पिल्यावर मग करूया चालू, मग येत नाही ती चिलट तोपर्यंत दिवस पण मावळते बघा. लागलाय उकळी मारायला चहा. अद्रकच नाही त्यात, अद्रक टाकायचं होतं पण अद्रकच नाही. कधी तर असते बघा आमच्या चहा, आम्ही रोज रोज चहा पित नाही है ना रुद्रा? कधी तर पी वाटला का पेतो करून. रुद्रा नीट जेवत.
किती सांडलंय रुद्रा, किती सांडलंय बघ बरं. ती मागणं कुठपर्यंत आलाय सांडत. मी तुला लय मारणार बघ, कळलं का? हा मारू दे का तुला? मग किती सांडलंय सगळी फरशी तो. कसं करायचं? चल चहा शिजला, ये चहा पिऊया. तर चला भावा बहिणींनो, या चहा प्यायला सगळ्यांनी. चहा शिजलेला आहे आमचा काळा काळा चहा. कोणाकोणाला आवडतो सांगा. रुद्रा हे घे की भांडे घे, भांडे चहा प्यायला. भांड्याची जाळी ठेवली की बघा भरून भांडे अशी बादली ठेवली खाली, त्यात म्हणजे पाणी तिकडून पडतंय. मी एक वाटी घेते. तुला काय घ्यायचं रुद्रा? कप घेऊ का फुलपात्र घेऊ? फुलपात्र. कृष्णा तुला चहा प्यायचा आहे का? कृष्णा, कृष्णाला चहा प्यायचा. एक शोधणं घेतलं सबक. सरक माग सरक, थांब आण ना इकडे मी होते. त्या कॅरी बॅग मध्ये अंडे येते बघा, अंडे आणलेत अंडे. चला आणि इकडं ती सांडशी तर तिथं खाली पडली, घे इकडे तेवढी सांडशी. तू बिस्किट खाणार का चहा पिणार नुसता?
चा
तेवढी सांडशी दे ना, तू तिथं पडली खाली.
कुठं कुठं
रुद्र तुला कसं काय कधी दिसत नसते रे? तिथंच खाली होती की मी बघितलेली. किती सांडले तू तिथं खाली पाणी वतले. नुसती नाटकं आहे ती. तुला सांडशी पण दिसत नाही का घावत नाही तुला? कायच घावत नसते. दाखवू दे का मी तुला? रुद्राला चहा भरून पाहिजे तर वाटी भरून. एवढा असतोय वाटी भरून. हं?
मला प्यायचा
एवढा चहा पेल्यावर कसं व्हायचं वाटी भरून? होय.
आई असतो आणि अभय
हम्म. धर त्या वाटीत शोधणं धर. बिस्किट पुडा घेतला नाही.
नाही मी
दारू चहा केलाय आज. दुधाचा पी वाटत नाही आम्हाला. दुधाचा पेल्यावर सर्दी येते, ह्यानं सर्दी जाते म्हणून काळा काळा केलाय है ना. मी फुलपात्र घेणार आहे, तुला वाटीत घे, गार होतंय लगे.
मी माझं पत्र
बिस्किट पुडा घे ना ती. हे फोड.
एकच नाही, भरपूर आहेत अजून, है ना रुद्रा? घे ना, तो पित आहे.
दाखवू का पॅक?
पण फोडल्यावर पोरं खात नाही ती, म्हणून हो का एकच घेतलाय. लय नाटकं करते ते. हो का? संपत आलाय तर एवढा राहिलाय. दिसते ते का आतून? फोडता सध्या येत नाही तुला.
फुललं.
फोडला का? खा, नीट फोड.
हे माझं.
तुला फो मी घे. रुद्रा, कसं फोडलंय रे हे?
आलं. आलं.
ते कृष्णाला बोलव की, त्याला कळतंय का आवाज दिलेला? कृष्णा चहा प्यायला ये म्हणलेलं कळतंय का त्याला? या भावा बहिणीनं चहा बिस्किट खायला.
भेटू चपेला. चपेला चल.
एकदाच बोलवायचं, लयदा बोलवलं ना लय लय अंगाला येते त्यांना, लय नाटकं करते ते. एकदा सांगायचं ये म्हणून.
ई नाही.
मस्त लागतंय, डोकं दुखायचं कमी होतंय बघा, सर्दी. पण अद्रकच नाही भेटलाय ना रुद्रा?
हम्म.
अद्रकच नाही भेटलं बघा आम्हाला चहा बनवायला.